ekadant आणि महाभारताची अद्भुत कथा. ओम गणेशाय नमः. आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद, श्रद्धा भरणारे गणपती बाप्पा सर्वांना विविध रूपात आशीर्वाद आणि दर्शन देतात. विघ्नहर्ता, लंबोदर, गजानन, वक्रतुंड आणि ekadant अशी विविध रूपे, विविध नावे आपल्याला माहिती आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, एकदंताय अशी उपमा बाप्पांना कशामुळे पडली? या मागे आहे एक अद्भुत आणि ऐतिहासिक कथा. गणेश पुराणात गणपती बाप्पांना ekadant म्हटलं जातं. त्यामागे काही जण परशुरामांची कथा सांगतात, तर काही जण महाभारतात लिहितानाच एक प्रसंग. एकदा भगवान शंकरांना भेटण्यासाठी ऋषी parshuram Kailas पर्वतावर आले होते. त्यावेळी भगवान शंकर तपश्चर्येत मग्न असल्याने गणपती बाप्पांना त्यांना जाण्यापासून अडवले. तेव्हा संतप्त parshuram आणि गणपती बाप्पा यांच्यात युद्ध झाले. या युद्धावेळी परशुरामाने कुऱ्हाडीने प्रहार केला. या प्रहाराने गणपती बाप्पांचा एक दात तुटला. त्यामुळे त्यांना प्रचंड वेदना झाल्या. ते त्रासाने विव्हळू लागले. पुत्राचे दुःख माता पार्वतीला पाहावेनासे झाले. माता पार्वती परशुरामाला शाप देणार तेवढ्यात परशुरामांनी त्यांची चूक मान्य करत माफी मागितली आणि गणपती बाप्पांना आपल्या तपश्चर्येचं सामर्थ्य, ज्ञान आणि शक्ती अर्पण केली. तेव्हापासून गणेशाला ekadant अशी उपाधी देण्यात आली. महाभारत लिखाणावेळी देखील एकदंतांची कथा सांगितली जाते. महाभारत लिहिण्यासाठी महर्षी व्यासांनी गणेशाला बसवलं होतं. त्यावेळी लेखन करत असताना घाई गडबडीत गणेशांची लेखणी तुटली. अखंड लेखन थांबू नये म्हणून गणपतीने स्वतःचा दात तोडून त्याच दाताने लेखन करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून ही कथा देखील प्रचलित आहे. या कथांमधून गणपती बाप्पांच्या ज्ञानाचं आणि सहनशक्तीचं दर्शन घडवतंय. पुढील भागात पाहूया गौरी गणपतीची कथा.